भारत इतकं ड्रोन उडवला आपण आणि आवाज असा जरा मजबूत आवाज पाहिजे भारत माता की वन वे छत्रपती शिवाजी महाराज की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की आज होळकेश्वर नरसाळा आणि आपल्या विधानसभेतील संपूर्ण पंचेचाळीस हजार घरांना घरांचं स्वामित्व तुम्हाला तुमचं प्रॉपर्टी कार्ड मिळवून देण्याकरता जो शब्द मी विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला दिला होता की आमचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार जर आलं तर आम्ही तुमचं स्वामित्व करून देऊ हे स्वामित्व देण्याकरता आजच्या कार्यक्रमाला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते माननीय सुधाकरराव कोडेजी आनंदराव राऊतजी अपले अजय बोडारेजी प्रतिताई मानमोड़ेजी पप्पू राउत लीलाताई विद्याताई मड़ा स्वातिताई आखतकर पूजाताई पूजाता योगेश मड़ा एडीओ वंदना सौरंगपते उपसंचालक विष्णुजी शिंदे अमयजी जोशी तहसीलदार टे अपले अधीक्षक भूषण मोहिते सतीश पवार आणि सर्व भूमापनचे अधिकारी उपस्थित समोर बसलेले सर्व मान्यवर या ठिकाणी पिंपळ साहेबांचा आवर्जून उल्लेख करावा लागेल की त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर या माझ्या प्रयत्नाला त्यांनी आपलं मागं लागून थोडा प्रयत्न केला तर या ठिकाणी एक महत्वाची माहिती आपल्याला आमच्या एस एल आर जोशी दिली की नेमकं काय होणार आहे कसं आम्ही सर्वेक्षण करणार आहे आपण घरोघरी मोजमापाची पद्धत होती पुरातन काळामध्ये प्रत्येकाचं घर मोजायचं घरोघरी जायचं नक्षा बनवून द्यायचा पण माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आपलं सरकार आल्यानंतर या देशातल्या प्रत्येक व्यक्तीकडे वाड्या पाड्यावर राहणाऱ्या धनगरवाड्यावर राहणाऱ्या आदिवासी पाळातल्या व्यक्तींना मेळघाट सारख्या सारख्या नक्षलाईट भागामध्ये आणि मेळघाट सारख्या आदिवासी भागामध्ये प्रत्येक व्यक्तीला याचं प्रॉपर्टी कार्ड हटलं पाहिजे या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला आणि महाराष्ट्रातली चौदा कोटी जनतेला त्याची प्रॉपर्टीचं कार्ड मिळालं पाहिजे याकरता या देशामध्ये स्वामित्व योजना आली ग्रामीण भागातलं प्रत्येक घर स्वामित्व योजनेमध्ये मोजल्या गेलं त्याच्या आता सनद दिन सुरू झालं आणि मग या ठिकाणी असा प्रश्न आला की आपण ग्रामीण भागातल्या प्रत्येक घराला तर स्वामित्व देतो आहे त्यांच्या डोळे सर्वेक्षण तर आपले झाले आहे पण मग माझ्या लक्षात आलं की आपण हे शहराकरता केलं पाहिजे आणि मग शहराकरता आपण दहा नगरपालिका निवडल्या नक्षा स्कीम आपण आणली ग्रामीण भागाकरता स्वामित्व आलं आणि शहरी भागाकरता नक्षा स्कीम आली आणि या नक्षा योजनेच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी या ठिकाणी हे काम सुरू करण्याकरता आम्हाला सूचना दिल्या आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुरुवात झाली आणि आज या महाराष्ट्रातल्या जवळपास दहा नगरपंचायती याचं हे काम सुरू झालं ही गोष्ट खरी आहे की प्रमाणित करण्याकरता वरिष्ठ अधिकार लागतो पण जोशीजी मी आता ठरवला आहे की कायद्यामध्ये थोडी सुधारणा करून जास्तीत जास्त अधिकारी आणि लवकरात लवकर काम करण्याकरता क्लास टू जरी अधिकारी असतील त्याला चांगला अनुभव आहे त्यामुळे त्यांनाही अधिकार देता येईल का याची मी काळजी घेतो आहे जेणेकरून आपल्याला दोन वर्षाचं काम एक वर्षात पूर्ण करता येईल कारण त्याचं सर्टिफाईड करायचे अधिकार सर्टिफाईड करायचे अधिकार क्लास टू ऑफिसरला नाही आहे पण क्लास टू ऑफिसरला जर दिले तर निश्चितपणे थोडी कायदे सुधारणा करावी लागेल ती करण्याची त्या ठिकाणी अधिकार मला प्राप्त आहे खरं तर आपण जे सर्वेक्षण करतोय जवळपास चाळीस हजार प्रॉपर्टीचं पंचेचाळीस हजार प्रॉपर्टीचं म्हणजे व्हर्टिकल जर विचार केला आपण ओरिजेंटल विचार केला तर आपल्याला या ठिकाणी बत्तीस हजार चारशे प्रॉपर्टी या ठिकाणी आहे पण जर व्हर्टिकल विचार केला तर आपल्याला जवळपास पंचेचाळीस हजारच्या वर घरं उडकेश्वर नरसाळ्यामध्ये आहेत आणि पंचेचाळीस घराला त्या ठिकाणी स्वामित्व देणे एक मोठं चॅलेंज आहे त्यामुळं आमच्या अधिकाऱ्यांनी दोन वर्ष सांगितले आहे पण एक वर्षामध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी लवकरात लवकर स्वामित्व मिळून देण्याकरता आपण प्रयत्न करणार आहोत आणि जसं जसं एरिया झाला तसतसं स्वामित्व देणे याकरताही आमच्या जोशीजींनी सांगितलं आहे तो चांगला प्रयत्न आहे की जसा जसा भाग झाला तसतसं स्वामित्व देत जाणे आणि त्या ठिकाणी करतोय पुढच्या काळात आमचा विचार आहे की सुधाकरराव की या महाराष्ट्रामध्ये व्हर्टिकल बिल्डिंगचा सातबारा नाही आहे पण व्हर्टिकल सातबार आणण्याचा मी विचार करतो आहे जसे एखाद्या जमिनीचा सात आहे पण त्या जमिनीत एक बिल्डिंग बांधली आहे त्या बिल्डिंग मध्ये जेवढे रहिवासी आहेत त्यांना सुद्धा सातबारा देण्याचा प्रयत्न आमचा आहे व्हर्टिकल सातबारा योजना या ठिकाणी करण्याचाही विचार पुढच्या काळामध्ये आपल्या राज्य सरकारचा आहे या ठिकाणी हा जो नक्षा मिळणार आहे याकरता या आपल्याला सर्वांना हुडकेश्वर नरसाळ्याच्या जर व्यक्तीने आपला स्वतःचा लक्ष तयार केला तर पाच ते आठ हजार रुपये खर्च येतो प्रत्येक व्यक्तीला पाच हजार ते आठ हजार पण आता आम्ही तुमचे सर्वांचे पैसे सरकारने भरले आहे तुम्हाला एकही पैसा भरायची गरज नाही आणि त्यामुळं सरकारने तुम्हाला त्या ठिकाणी स्वामित्व देण्याचा विचार केला आहे हे जर पैशाचा विचार केला तर प्रत्येकाला हे पैसे भरल्याशिवाय तुम्हाला लक्ष मिळणार नाही पण तुम्ही मला जेव्हा आमचे सर्व पदाधिकारी तुमच्याकडे आले आणि विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला विनंती केली की चंद्रशेखर बावनकुळला मत देणं म्हणजे विकासाला मत देणे नितीन गडकरीजींना देवेंद्र फडणवीसजींना मत देणं म्हणजे डेव्हलपमेंटला मत देणे विकसित महाराष्ट्राकरता तुम्ही आम्हाला मतदान करा आणि हा जो विकसित महाराष्ट्र आहे तोच आहे ड्रोन सर्वेक्षण करून तुमच्या घराची सनद तयार करणं म्हणजे विकसित महाराष्ट्र आहे घरोघरी मोजणी करून देणे म्हणजे जुना महाराष्ट्र आणि आता हे ड्रोन करून सर्वे देणं म्हणजे विकसित महाराष्ट्र तर विकसित महाराष्ट्राचा संकल्प संकल हा मान्य देवेंद्र फडणवीसजीने केला आहे त्या विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला साथ देण्याकरता तुम्ही सर्वांनी आम्हाला निवडून दिलं मला निवडून दिलं आणि म्हणूनच या ठिकाणी हे करू शकलो हे जे आम्ही करू शकलो हा ड्रोन या ठिकाणी आणू शकलो याचं कारण तुम्ही आहे तुम्ही आम्हाला निवडून नसतं दिलं तर मी मंत्री झालो नसतो आणि मी मंत्री झालो या खात्याचा ज्या खात्यामध्ये हा सर्वात मोठा चॅलेंज आहे म्हणजे पहिले तर महसूल मंत्री म्हणजे काय लोकांना माहितीच नाही आहे महसूल ऊर्जा मंत्री ठीक होतो वीज अन्य वीज बिजली वी मंत्री वीज all all मंत्री पण महसूल म्हणजे सर्व जिल्हाधिकारी ऑल कलेक्टर्स ऑल कमिशनरेट जेवढं भूमापन <quir>?, आहे जेवढा जमिनी आहे महाराष्ट्र जमिनीचा मंत्री म्हणजे बावनपुडे सर्व जमिनी जमिनीचा मंत्री म्हणजे महसूल मंत्री जमिनीचा मंत्री म्हणजे मुख्यमंत्र्यांनी दिलेले महसूल मंत्र्यांचे अधिकार या राज्यात जेवढ्या जमिनी आहेत मुंबईपासून तर पर्यंत त्या जमिनीचे निर्णय करायचे अधिकार महसूल मंत्रालय असतात आणि त्यामुळे त्या अधिकार मला प्राप्त झाले हे अत्यंत महत्वाचं डिपार्टमेंट आहे प्रत्येकाच्या जमिनीचं प्रॉपर्टीचं त्यामुळे सरकारची पहिली जबाबदारी काय कुठल्याही सरकारची जबाबदारी पहिली आहे आपल्या भागातल्या जनतेच्या जीवाचं रक्षण करणे तुमच्या जीवाचं रक्षण करण्याची जबाबदारी सरकारची आणि तुमच्या मालमत्तेचं रक्षण करण्याची जबाबदारी आहे तर मालमत्तेची जबाबदारी माझ्याकडे आली आहे तुमच्या मालमत्ता सुरक्षित ठेवणे आणि म्हणून या ठिकाणी आपण हे मालमत्ता सुरक्षित करण्याची योजना आपण नक्षा स्कीमच्या माध्यमातून आली आणि नागपूर जिल्ह्यातलं पहिलं जर काही निवडलं तुम्ही हुडकेश्वर नरसाळा निवडला ज्यातनं आपल्याला या ठिकाणी चाळीस हजार घरांना आपण या ठिकाणी स्वामित्व देतो आहे मी जोशींना एवढं सांगणार आहे की तातडीनं तुम्ही या नागपूरच्या सत्तावीस नगरपंचायतच तुम्ही तात्काळ इस्टिमेट तयार करा या नगरपंचायत मध्ये पुढच्या दोन वर्षामध्ये आपल्याला स्वामित्व द्यायचं आहे तुम्ही पुढच्या पंधरा दिवसात महिन्याभरात मला इस्टिमेट पाठवा मी डीपीसी कडनं सत्तावीसी नगरपालिकेचं स्वामित्व सत्तावीस नगरपालिकेला आपल्याला या ठिकाणी पैसे देतो आहे बेसाबिलते खरबी बहादुरा बिळगाव सर्व गावामध्ये जेवढ्या नगरपालिका आहेत सर्वांना मी या ठिकाणी स्वामित्व देतो आहे कारण महसूल मंत्री म्हणून पूर्ण मला आहे आता ठिकाणी पंढरपूर नगरपंचायतचं काम चालू झालं सर्व महत्वाच्या नगरपालिका आपण घेतलेल्या आहेत पण पूर्ण महाराष्ट्रात मला स्वामित्व द्यायचं आमचं ठरवलं आहे देवेंद्र फडणवीस सरकारने ठरवलंय की महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीला त्याचं स्वामित्व बोलवून द्यायचं प्रत्येकाच्या घराचं इंग्रजाच्या काळामध्ये एकोणीसशे अठरामध्ये झालेलं सर्वेक्षण आणि त्यानंतर इंग्रज गेल्यानंतर कधी सर्वेक्षण झालं नाही या पद्धतीचं आणि त्यामुळं आधुनिकीकरणाचा वापर करून ड्रोन सर्वेक्षणाचा वापर करून या आधुनिकीकरणाच्या माध्यमात या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचं स्वामित्व देण्याचा आपण निर्णय करतो आहे फक्त जोशी या ठिकाणी दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत तुम्ही जे कागद मागितले आहे ना एवढे काही कागद मागू नका आता ज्याला सात बारा आणा त्यावेळे ते आणा आमच्या घराची टॅक्स रसीद म्हणजे आमचं स्वामित्व आता तुम्ही म्हणाल त्या लेआउटवाल्याकडे जा तो वाला या पुन्हा हजार मागेल दोन दोन हजार मागेल काय झालं उलट झालं ते हे वाले इथले आहे ना हे अजूनही नाही नाहीये त्यामुळं आमच्या घराची कॉर्पोरेशनची टॅक्स रशीद म्हणजे आमचं स्वामित्व आमच्या घराचं टॅक्स आणि आम्ही केलेली त्या ठिकाणी नोंदणी ही महत्वाची आहे त्यामुळं घराला मानताही सात बारे मागू नका आपण गावात करतो सात जेव्हा करू जेव्हा शेतीचे शेती ड्रोन सर्वे करू शेतीचं जेव्हा मेजरमेंट करू तेव्हा आपण हे करू या ठिकाणी फक्त आमच्याकडे महत्वाचा डॉक्युमेंट या ठिकाणी सर्वांकडेच एक डॉक्युमेंट पक्का आहे आधार कार्ड पक्का आहे आणि आमच्याकडे टॅक्स रिज पक्की आहे या दोन गोष्टीच्या आजार तुम्ही स्वामित्व देणं सुरू करा आणि पुन्हा एकदा मी मला मी रोजच या डिपार्टमेंटला शिवाय येतो म्हणजे माझ्या माझ्याकडे जे आठ डिपार्टमेंट आहे म्हणजे माझ्याकडे जमाबंदी म्हणजे महसूल म्हणजे हे खातं आहे मोजनी खातं माझ्याकडे रजिस्ट्री आहे या राज्यातली रजिस्ट्रीचा डिपार्टमेंट माझा आहे जेवढ्या रजिस्ट्री लागतात त्या आमच्या डिपार्टमेंटचं आहे म्हणजे रजिस्टरचं खातं माझ्याकडे आहे शेती महामंडळ माझ्याकडे आहे भूदान यज्ञ मंडळ माझ्याकडे आहे बेग म्हणजे ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांना जमीन देणे वाहण्याकरता आदिवासी जमीन माझ्याकडे आहे महसूल माझ्याकडे और कलेक्टर कमिशनर माझ्याकडे आहे मान्य मुख्यमंत्री मी या ठिकाणी रोज काम करतो तर मी पन, ने ने या डिपार्टमेंटला रोज शिवायचो सर्वात आमच्याकडे आतापर्यंतचं या ठिकाणी बदनाम झालेलं डिपार्टमेंट म्हणजे भूमापन असं डिपार्टमेंट आहे पण आता आमच्या सर्व महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की जे काय आमच्या डिपार्टमेंटचं नाव खराब झालं आहे या महाराष्ट्राच्या प्रत्येक घराला स्वामित्व देऊन आम्ही आमच्या घरा डिपार्टमेंटचं नाव हे hey, देशामध्ये क्रमांक एक म्हणजे हे बघा मान्य प्रधानमंत्री मोदीजींनी स्वामित्व योजना आणली त्याचं मॉडेल महाराष्ट्राने केलाय आमच्या आता ये नक्षा योजना जी आली याचं महाराष्ट्राचं मॉडेल आहे आता हे झालं पायलट की देशामध्ये आम्ही पाठवणार आहे मोदीजींना की आम्ही महाराष्ट्राने हे केलाय शेवटी योजना कुठून तरी सुरुवात होते योजना देश स्वीकारतो कुठून तरी सुरुवात होते त्याची ते सुरुवात महाराष्ट्रात झाली आता नक्षा योजनेची आणि त्यामुळे आम्ही हे करू आता या ठिकाणी फक्त एवढंच सांगतोय जोशीजी आपल्याकडे आपला नागपूर जिल्हा हा पायलट जिल्हा नागपूर नागपूरवरनं महाराष्ट्राला आपल्याला संदेश द्यायचा आहे त्यामुळे भूमापनच्या सर्व अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहे की आपल्या सरकारने जे ठरवलं आहे गतिमान सरकार पारदर्शी सरकार आणि लोकाभिमुख सरकार गतिमान सरकार म्हणजे लवकरात लवकर जनतेला न्याय मिळवून देणे पारदर्शी म्हणजे लोकांकडून पैसे भ्रष्टाचार थांबवणे आणि लोकाभिमुख म्हणजे जनतेला आपलं सरकार वाटलं पाहिजे लोकाभिमुख करणे या तिन्ही गोष्टी आपल्याला करायच्या आहे आणि मी तुम्हाला आश्वासन देतो की उडकेश्वर नरसाळा हे अत्यंत चांगला होईल तुमचं सर्वात हो स्वामित्व हो मिळेल पहिल्या निवडणुकीत मी शब्द दिला होता पिण्याचा पाण्याचा तो पूर्ण केला दुसऱ्या निवडणुकीत शब्द दिला होता गडरलाईनचा तो पूर्ण केला तिसऱ्या निवडणुकीत शब्द दिला होता तुमच्या घराचे प्रॉपर्टी टॅक्स देण्या प्रॉपर्टीच्या जाण्याचा आज मी पण पूर्ण करतोय प्रॉपर्टी कार्ड चार महिने जरा निवडून आलोय थांबा थांबा अरे थांबा काय चिंत होईल ना होईल ना काही काळजी करू नका होईल का का होते होते कुठं हो नाक्याला होत नाक्याला व्हिजिट करत पाठवतो लोकांना मी काही काळजी नको करा करतो बसा बसून जा बसून जा बसून जा बसून द्या बसा बसा मी करतो माझा माणूस तुमच्याकडे पाठवतो मला तुमचं पत्र कळलं आहे पाठवतो पाठवतो त्यांचं म्हणणं आहे तुमचा पीए माझ्याकडे येत नाही आणि त्यामुळे माझा पीए घरी पाठवतो तुमच्या घरी पाठवतो त्याला चांगला चहा पाणी पाहिजे त्याचा कार्यक्रम करतो मी <laughs> काका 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 ऐका ऐका ना काका शांत ना थोडा आता शांत थोडा हा अर्थच झालं ठीक आहे दहा टक्के झालं काका जेव्हा नरसाला हुळकेश्वर ऐक ना काका काका का झाला आता भरपूर आता भरपूर थांबा ना फडणवीस साहेब बरं ठीक आहे काहीच आज शांत जरा थोडं या कालांतराने होत असतात काही गोष्टी आता होत असतात पण या काही गोष्ट खरी आहे की दोन हजार चार ते हुडकेश्वर नरसाळा तुम्ही बघितलं नाही दोन हजार चार ते हुडकेश्वर नरसाळा असं होत की पिण्याचं पाणी नाही रस्ता नाही वीज नाही पोल इलेक्ट्रिक पोल नाही आमचे ते भगवा या ठिकाणी भांबोलकरता यात आमच्यात नाही आहे तेव्हा त्या सरपंच होत्या पुढे प्रीती आमचे भगवान मेंढेजी आम्ही असा काळ बघितला उळकेश्वर नरसाळ्याचा जेव्हा मी पहिल्यांदा आमदार झालो अजय बोडार या ठिकाणी आहेत हे व्यासपीठाने खाली सर्वच पदाधिकारी आहेत पिंपळघरेची एक बोरवेल लागत नव्हती एक नळ लागत नव्हता एक रस्ता नव्हता माझा दावा नाही की सारा बदलला मी कुठं म्हटलं सारा बदलला आहे पण प्रयत्न आमचा आहे की तुम्हाला दिलेलं वचन आश्वासनं पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतो आहे आम्ही काही जादूची खांडी नाही की आता ड्रोन फिरवलेला अत्याच करून आता ड्रोन आहे हा ड्रोन पंधरा एक मनात फिरणार आहे उळकेश्वरवर आणि आल्यानंतर मग तुम्हाला या ठिकाणी स्वामित्व मिळणार आहे खर तर प्रयत्न आमचा आहे मागच्या जनता दरबारमध्ये जे काही चारशे पंच्याहत्तर ऐंशी अर्ज आले होते त्या अर्जाचं आम्ही शॉर्टिंग केलेलं आहे एम एस सीबीचे तर सात विषय होते सातवी मार्गी लावले आता त्याला एक पंधरा कोटी रुपये मागचे जे जनसंवादमध्ये जे अर्ज आले होते त्याला पंधरा कोटी रुपये लागणार आहेत ते आम्ही देतो आहे शेवटी सारे एका बदलत नसतं कालांतराने विकास चालत असतो कमी जास्त होत राहत पण प्रयत्न आहे की आज बघा आमच्या अधिकाऱ्यांनी हे जे दोन कोटी रुपये मी दिले सर्वाचे पैसे आम्ही भर भरले हे तुमचे भरले पाच हजार रुपये सर्वांचे पैसे भरले आम्ही मी निवडणुकीत तुम्हाला मत मागितलं तेव्हा तुम्ही काही मला थोडी पैसे मागितले की आम्हाला मताचे पैसे द्या तुम्ही मला मत दिलं मताचं कर्ज दिलं मताचं दान दिलं माझी जबाबदारी आहे तुमच्या घरातनं पैसे नाही केले पाहिजे सरकारने पैसे टाकले पाहिजे आणि तुमचं घर मोफत करून दिलं पाहिजे या ठिकाणी मी आपल्याला वचन देतो एक फक्त अजय बोटारेजी आता आपल्याला एक करायचं आहे काल प्रधानमंत्री आवास योजनेचे आपल्याला वीस हजार घर मिळाले नागपूर जिल्ह्याला हुळकेश्वर नरसाळ्याचे लवकरात लवकर ज्यांच्याकडे अजूनही स्लॅबचं घर नाही आहे कवेलोचं घर आहे त्या सर्वे घराचा सर्वे करा सर्व माझे जेव्हा लिडर म्हटले खालीवर उद्यापासून याद्या बनवा धोळकेश्वर नरसाळ्याच्या कुणाचं घर कवेलूचं आहे कुणाचं घर टिनच आहे त्या सर्वांच्या याद्या बनवा तुम्ही सुद्धा एक इथे मोहीम लावा बुडाने वीस हजार घरं आपल्याला द्यायची आहे लोकांना काम नाही सर्वांनी आजूबाजूच्या घरांना कडे दौरा करा सर्वे करून टाका आणि तुम्ही त्यांचे ऑनलाईन ते सर्वांचे अप्लिकेशन करायचे आहे आणि अडीच लाखाचं घर प्रधानमंत्री आवास योजनेचा आता आपल्याकडे आले आहेत तर त्या ज्यांच्याकडे अजूनही कवेलूचं घर आहे किलाचं घर आहे त्यांना आपल्याला अडीच लाखाचं घर द्यायचं आहे नरसाळा नरसाळ्यामध्ये आपण सर्वांनी थोडा सर्वे करा गरीब माणसाला आता आपण पट्टे वाटप केलं इकडे ते सतरा पट्टे वाटप ते चुकीचं सांगताय ते झुडपी जंगल कधीच नव्हतं मी स्वतः चेक केला जरा चेक करून घ्या अजून पण हुळकेश्वर जुनं गाव तिथले जे कवेलूच्या घर आहे एकही घर कवेलूचं नको मला नरसाळा नरसाळ्यामध्ये सर्व घर स्लॅबचे छोटस जरी स्लॅबचं झालं पाहिजे बैठक रूम तरी स्लॅबची असली पाहिजे जर त्या माणसाचं बिचाराचे पैसे नाही आहे त्यांनी कस तरी प्लॉट घेतला भांडे गाण ठेवले आपली प्रॉपर्टी गाण ठेवून कस तरी प्लॉट घेतलाय छोटासा हजार फुटाचा त्याला सिमेंट कॉन्क्रीटच्या अडीच लाखाचं एक घर स्लॅबचं छोटस एक छोटासा घरकुल होईना सरकारकडून द्यायचा आहे तर आपल्याला तुमच्याकडे जेवढे काही लोक असतील कवेलोचे त्यांचे अर्ज तयार करा आपल्या व्यासपीठावरच्या नेत्यांनी उद्यापासून घरोघरी फिरा जसं मतदानाच्या वेळी तुम्ही घरोघरी फिरले आता योजना देण्याकरता घरोघरी फिरा सर्व लिडर आता आखात करता सर्व फिरा सर्व फिरा आणि त्यामुळं हे कवेलूचं घर आहे सिमेंट कॉन्क्रीटचं घर त्याला देऊ नका पण घर आहे त्यांना घर दिलं पाहिजे याकरता जे काही दोन हजार तीन हजार घरं लागतील तेवढे आपण द्यायला तयार आहे तुम्ही कॅम्प लावा कॅम्प मध्ये पहिले तर घरोघरी नाव लिहि सर्वांचे आणि मग ऑनलाईन दहा पूर्व बसवा डेटा एंट्री करा ऑनलाईन डेटा एंट्री करा काल बत्तीस हजार घरांची एंट्री केली आमच्या एरियाने एन आय तशी तुमची एंट्री करा पहिले तर यादी घ्या मग डॉक्युमेंट घ्या टॅक्स रशी आणि एंट्री करून टाका सर्व लोकांनी उद्यापासून दहा दिवस येत काम करा आणि सर्वांना कवेलूच्या घरांना श्रीमंतचं घर अडीच लाखाचं द्यायचं आहे त्याच्याकरता काम करा मी पुन्हा एकदा तुम्ही मला या भागाचा आमदार करण्याकरता मदत केली आहे आता चारच मध्ये झाले आपलं सरकार येऊन काका पावणे पाच वर्ष आपल्या जवळ आहे काळजी लोक करा पावणे पाच वर्ष आहे माझ्याकडे काम करायला आणि देवेंद्र फडणवीस सरकार पावणे पाच वर्ष महाराष्ट्रात आहे पुन्हा आणि पुढच्या काळामध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपलं सरकार राहणार आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत काळजी करू नका त्यामुळं जे जे आता आता तर काल आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी बैठक घेतली आज फडणवीस साहेब गडकरी साहेबांनी बैठक घेतली नागपूरच्या डीपी नागपूर जिल्हा नागपूर महानगरपालिकेच्या डीपी तयार करण्याची आपला डिसेंबरपर्यंत डीपी प्लॅन येणार आहे आणि डीपी प्लॅन आल्यानंतर आता घराचा आपण कायदेशीर केले पण जेवढे या ठिकाणी आपण ग्रीन बेल्ट केला आहे जेवढे घर झाले सर्व येलो बेल्ट आपण करणार आहोत बेल्ट झाला आहे पण आपला डीपी डिसेंबरमध्ये येईल आणि डेव्हलपमेंट प्लॅन आल्यानंतर पूर्ण हुडकेश्वर नरसाळा हा प्रचंड त्या ठिकाणी जे काही आता पुढच्या काळातला जो हुडकेश्वर आहे कुठला रस्ता किती मीटर असावा किती गल्ली किती मीटर असावी कशी गडर लाईन असावी म्हणजे पुढच्या दोन हजार पन्नासच्या हुडकेश्वर दोन हजार पन्नासच्या जनतेला पाणी किती लागेल दोन हजार पन्नासच्या जनतेला ड्रेनेज किती लागेल दोन हजार पन्नासच्या जनतेला गडर लाईन किती लागेल दोन हजार पन्नासच्या जनतेला त्या ठिकाणी लाईट कशी लागतील दोन हजार पन्नासच्या विचार करूनचा डीपी प्लान हुळकेश्वर नरसणाचा तयार होतो आहे तो डिसेंबर पर्यंत आपल्याकडे येईल आणि तो प्लान आल्यावर मात्र एक नवीन डेव्हलपमेंट हुलकेश्वर नरसळ्यात चालू होईल मी तुमचा पुन्हा आभार मानतो तुम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना संधी दिली आम्हाला ताकद दिली आणि या भागाचा आमदार म्हणून काम करण्याकरता मला मदत केली तुम्ही तुमचे आशीर्वाद तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असे राहू द्या आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हो शेवटी मी मोदीजी दिल्लीवरनं पैसा पाठवतील देवेंद्र फडणवीसजी मुंबईवरनं पैसा पाठवतील हुडकेश्वर करता पण हुडकेश्वर मध्ये तुमच्या गल्लीचा विकास करायचा असेल तर तुमच्या माझ्या मतात फडणवीस सरकार आणि मी पालकमंत्री म्हणून मंत्री म्हणून तुमच्या माझ्या मतात एक रेल्वे फाटक आहे ते रेल्वे फाटक आहे कोणतं कॉर्पोरेशन कोणतं महानगरपालिका महानगरपालिकेचे चारही नगरसेवक आपले निवडून आले तर मी पाठवलेला देवेंद्र फडणवीस सरकारनं पाठवलेला मोदी सरकारनं पाठवलेला शंभर रुपये पाठलो तर शंभर रुपये गावात पोहोचतील जर आपले नगरसेवक निवडून आले आणि उद्या जर एक चुकीचा नगरसेवक निवडून आला तर मी पाठवलेला पैसा समजा ताजेश्वर नगरकर्चा पाठवला तो तिकडे भलतीकडे गारगोटीत घेऊन जाईल गारगोटीकडे पाठवला तर भलतीकडे नरसळ्यात घेऊन जाईल त्यामुळे जसाचा तसा विकास दिल्ली मुंबई आणि कॉर्पोरेशन हे जे ती सूत्री आहे ती सूत्री पंचायत राज आहे यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जे काही निवडणुका आता काही निवडणुका लागल्या नाही आहे आता काही मत मागायला मी आलो नाही आहे माझ्या निवडणुकीला पावणे पाच वर्ष आहे कॉर्पोरेशनच्या निवडणुकीला वेळ आहे पण जेव्हा केव्हा निवडणूक येतील तुम्हाला आम्ही स्वामित्व देतो एक पैसा घेत नाही तुम्हाला एक कप चहाही मागत नाही एक कप पाणी मागत नाही पण तुम्हाला हे नक्की मागू की तुमच्याकडे जेव्हा मशीन येईल त्या मशीनची एक बटन दाबून द्या एवढं मात्र नक्की मागू आणि तुम्ही आम्हाला ते द्याल अशी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो धन्यवाद